स्वामी आणि त्यांचे शिष्य याबाबतीत अनेक कथा सांगितल्या जातात. स्वामी हे प्रत्यक्ष दत्तगुरूंचे अवतार आणि स्वामींचे शिष्य हे दैवी असेच आहेत. स्वामींचे मार्गदर्शन आणि आदेश शिष्यांनी कायम पाळले आणि तसेच अवतार कार्य पुढे सुरू ठेवले. कसे म्हटले जाते, गजानन महाराज आणि शंकर महाराज हे दोन्ही अवतारी पुरुष मानले गेले असून स्वामींच्या दैवी शिष्यापैकी एक मानले जातात. यांची दोघांना स्वामींचा सहवास, स्वामींचे मार्गदर्शन लाभले. स्वामींनी दिलेल्या आदेशानुसार या दोघांनी कार्य केले. गजानन महाराज आणि शंकर महाराज यांनी गुरुभक्तींच्या सुपंथांचा आदर्श वस्तुपाठ तर घालून दिलाच, पण त्यांच्या भक्तांचाही उद्धार केला. अक्कलकोट स्वामींनी गजानन महाराजांना सांगितले, तू विदर्भात जा आणि शेगाव या गावी प्रकट हो. तिकडच्या लोकांना नामस्मरणाचे महत्त्व पटवून दे. नामस्मरण हे एका चिलखत आहे. नियतीने कितीही वार केले तरी आत कुठेतरी जखम होत नाही. शेगावला जाण्यापूर्वी न नाशिकला जा आणि श्रीरामांचे दर्शन घे आणि मग पुढे जा. स्वामींचा आदेश घेऊन महाराजांनी श्रीराम मंदिरी जाऊन दर्शन घेतले. तेथे उंबरठ्यावरती डोके ठेवले तर मंदिरातील घंटा आपोआप वाजू लागला. हे पाहून मंदिरातील पुजारी घाबरला. त्याला वाटले की हे भुताटके आहे की काय, पण प्रत्यक्ष श्रीरामाच्या मंदिरात भूतवहिनींना श्रीरामांच्या आज्ञेशिवाय प्रवेश नाही. मग असे भले काय होत आहे हे मनात म्हणत त्यांनी श्रीराम प्रभूंसमोर हात जोडले. तेवढ्यात श्रीराम चरणी वाहिलेले फुले गजानन महाराजांच्या मस्तकावर येऊन पडली. ते पाहून पुजारी गाभाऱ्यातून बाहेर आला आणि दृश्य पाहून मनोमन विचार केला की कोणीही साधारण व्यक्ती नाही आणि त्याने महाराजांच्या चरणी लोटांगण घातले. आपल्या अवतार कार्यातील बत्तीस वर्षाचा काळ गजानन महाराजांनी शेगावमध्ये व्यतीत केला. अवतार कार्यात महाराजांनी हजारोंच्या भाविकांचा उद्धार केल्याचे सांगितले जाते. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका. कदा मज लागी विसरू नका, मी आहे इथेच. दुःख न करावे यकंचित, आम्ही आहोत येथेच. तुम्हा सांभाळण्यापरी सत्य, तुमचा विसर पडणे नसे. गण गण गणात बोते, हे भजन प्रथम सद्गुरु ते. या श्रेष्ठ गजानन गुरु ते, तुम्ही आठवीत राहायाते. हे श्रोत नसे अमृत ते, मंत्राची योग्यता याते. हे संजीवनी आहे नुसते, व्यवहारिक अर्थ न याते. शंकर महाराज हे स्वामींना मालक असे संबोधतात.
शंकर महाराज हे स्वामींना मालक असे संभवत असत असेही सांगितले जाते. लहानपणी शंकर महाराज फार खोडकर आणि खटाळ होते. एक दिवस एका हरणीच्या पिल्लाचा पाठलाग करत ते एका अरण्यात पोचले. त्या घोर अरण्यात त्यांना एक शंकर यांचे जीर्ण देऊळ दिसले. ते हरणाचे पिल्लू त्या देवळात आश्रयाला लपले. त्या पिल्लाला बाण मारणार एवढ्यात शंकर महाराजांसमोर एक दिगंबर साधू आले. त्यांनी त्या हरणाच्या पिल्लाला उचलून आपल्या कुशीत घातले आणि महाराजांना म्हणाले, कशाला मारतोस रे याला? काय बिघडवले याने तुझे? काही वेळाने त्या दिगंबर साधूंनी महाराजांच्या मस्तकावर हात ठेवला. त्यांची प्रथम स्पर्श शिक्षा शंकर महाराज त्या स्पर्शाने अगदी भारावून गेले. तो दिगंबर साधू म्हणजे अक्कलकोट स्वामी महाराज असे म्हणतात. योगीराज श्री शंकर महाराज नेहमी भक्तांना समोर बसवून सद्गुरूंचा महिमा सांगत असत. ते जेव्हा म्हणून अक्कलकोटला येत तेव्हा आपल्या आईला, मुलांना हे ठावे अशा प्रेमाने सामूर मनाने श्रीराम स्वामींच्या समाधीचे दर्शन घेत. तासन तास वटवृक्षांच्या छायेत राहत. संपूर्ण रात्रभर जागरण करीत आणि रात्रो गुरु शिष्यांची भेट होत. श्री स्वामी समर्थ महाराज हे आमचे एकमेव गुरु आहेत. त्यांच्या स्थानावर आम्ही येऊन सुखावतो. अक्कलकोटला जमलेल्या आपल्या भक्तांना शंकर महाराजांना सांगत, माझे गुरु हे श्री स्वामी समर्थ यांना नित्य समरा ही माझी आज्ञा आहे. कै कै करीती मनी हा विचार शंकर महाराज काय हा प्रकार सानुभव घ्या खुला दरबार दूर राहून ते नाही केले.
भक्ती कळणार.
भक्तांनी जैसे कृपा करतात बाबा तैसे गुरुभक्ती ती व्यर्थ न जाणार, दूर राहून ते नाही कळणार. करिता बाबा मदिरा द्रोणपान शोधले याचे लोकांनी कारण ज्यांनी केले. विषाचे प्राशन त्यांना मदिरा ती काय बांधणार. ज्याला दिली बाबांनी दिव्य दृष्टी त्याला दिसतात ते समाधीवरती गुरुभक्तविन. नाही कळणार अनुभव ज्याला त्यालाच ते मिळणार. भक्तांना नित्य अनुभव येता बाबा नाना रूपात भेटतात श्रद्धा भक्तीविना. नाही कळणार दूर राहून ते नाही कळणार. मागावे काय आम्ही सद्गुरूंना सर्व ठावे ते माझ्या शंकराला गुरुभक्तांचा. गुरुचरणी भार बाबा घेतील त्यांचा कैवार.